भाजप शिवसेना रिपाई युतीचे उमेदवार हंसराज अहिर यांच्या प्रचारार्थ चांदा क्लब ग्राउंडवर रविवारी विजयी संकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा येणार होते, मात्र तांत्रिक कारणामुळे ते येथे येऊ शकले नाही. त्यानंतर युतीचे उमेदवार हंसराज अहिर, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार अनिल सोले, आमदार नाना श्यामकुळे, आमदार ॲडव्होकेट संजय धोटे, वनविकास महामंडळाचे अध्यक्ष चंदनसिंह चंदेल आदींच्या उपस्थितीत विजयी संकल्प मेळावा पार पडला. राजकारण करताना आम्ही कधी जात, धर्म, पक्ष पाहिला नाही. सामान्य माणसांची सेवा आपल्या हातून व्हावी म्हणून आलेल्या प्रत्येक सामान्य माणसाचे प्रश्न मार्गी लागावे यासाठी प्रयत्न केला. हा जिल्हा नेहमीच विकासात पुढे जावा, या जिल्ह्याची जनता आनंदी व्हावी, हा जिल्हा संपन्न व्हावा, जाती धर्माच्या बाहेर जाऊन या जिल्ह्याचा विकास व्हावा. आमची जात चंद्रपूर जिल्हा आहे, आमचा धर्म महाराष्ट्र आहे, अशा शब्दात राज्याचे अर्थ व नियोजन वनमंत्री तसेच चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी रविवारी विरोधकांचा खरपूस समाचार घेताना चंद्रपूर जिल्ह्याच्या विकासाचे व्हिजन स्पष्ट केले.
ज्या पद्धतीची खोटी आश्वासनं देतात, याच ग्राउंडमध्ये पुन्हा एकदा खोटी आश्वासनं दिल्या जात होती. मी इथं आल्यावर मनात विचार केला की जर या जमिनीला बोलता आलं असतं, या ग्राउंडला बोलता आलं असतं, तर राहुल गांधीच्या भाषणातही या क्लब ग्राउंडच्या भूमीनी शेम शेमचा नारा दिला असता. कारण या ग्राउंडवर काँग्रेस आपला जाहीरनामा सांगत होती आणि म्हणत होती की आमच्या जाहीरनाम्यात आम्ही देशद्रोहाची कलम काढणार आहोत. अरे जेव्हा तिरंग्याच्या सन्मानासाठी माननीय मोदीजी एक सामान्य कार्यकर्ते होते, जीवाची पर्वा न करता, जीवाची चिंता न करता श्रीनगरच्या लाल चौकामध्ये तिरंगा ध्वज फडकवण्याचं काम या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलं.
संपर्काबद्दल लोकांना आवडत नाही. मी कुणाच्या लग्न सोहळ्यामध्ये, बारशामध्ये जातो, लोकांना आवडत नाही. मी रेल्वेची कामं केली, लोक म्हणतात फक्त रेल्वेची कामं करतो. रेल्वेची कामही करावं लागतील बंधू. विरोधी पक्षाच्या नेत्यांना सांगेन मी, मला नाव घ्यायची गरजही वाटत नाही. आमच्या विरुद्ध उभे राहिलेले अशी टीका करतात की फक्त थांबे आणतात. त्यांना दिसत नाही की मी पुण्याच्या, मुंबईच्या गाड्या सुरू केलेल्या आहेत का यांच्या आजोबांनी सुरू केल्यात का त्या, काहीतरी म्हणतात. आणि अशा प्रकारे चार गाड्या सुरू केल्या, या रोज चालणार भविष्यामध्ये, मी लिहून देतो तुम्हाला. परंतु एवढंच माझं एवढंच काम नाही आहे, अनेक काम आहे.